करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोकणात सध्या उन्हाळी पर्यटन हंगाम सुरू असून अनेक पर्यटक येथील समुद्रकिनारी दाखल होत आहेत. यातच वेंगुर्ला तालुक्यातील सुंदर निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध असलेल्या कोंडुरा समुद्रकिनारी जाणारा रस्ता हा येथील जमीनदारांनी बंद केल्यामुळे पर्यटकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. कोंडुरा बीचवर जाताय? आधी हे पहा, कोंडुरा बीचकडे जाणारा रस्ता बंद, पर्यटकांचा होणार हिरमोड. कोकणात अनेक असे समुद्र किनारे आहेत की ज्या ठिकाणी गेल्यावर त्या ठिकाणचं निसर्ग सौंदर्य बघून सुखद आनंद मिळतो. अशाच प्रकारे वेंगुर्ला तालुक्यातील कोंडुरा समुद्र किनारा. वेंगुर्ले शहरापासून सुमारे आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर हा समुद्र किनारा असून या ठिकाणी असणाऱ्या मोठमोठ्या खडकांमुळे, नारळ फोफळींच्या बागांमुळे या समुद्र किनाऱ्याचा आनंद लुटण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी येतात. तसेच चित्र खानोलकरांच्या कोंडुरा या कादंबरीत समुद्र किनाऱ्याचं रहस्य वर्णन पाहायला मिळतं. अशा या समुद्रकिनारी येण्यासाठी पर्यटकांना मात्र सध्या अडथळा होतोय. या किनाऱ्यावर जाणाऱ्या डांबरी रस्त्यावर तारेनं कुंपण करून रस्त्यावर मोठमोठे दगड ठेवण्यात आले, तर या ठिकाणी सूचना फलकही लावण्यात आले. यामुळे या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना सुमारे एक ते दीड किलोमीटरवर गाड्या ठेवून समुद्रकिनारी चालत जावं लागतंय.
त्या पर्यटन हंगाम सुरू आहे आणि अजूनही मे महिन्याची सुट्टी म्हणजे बऱ्याचशांना सुट्टी असल्यामुळे अजूनही बरेचसे पर्यटक जे मुंबई असतील, गोवा असतील किंवा इतर ठिकाणाहून बरेचसे पर्यटक जे आहेत ते कोकणात दाखल होत आहेत. आणि यातच पर्यटन हंगामाचा हा शेवटचा काही टप्पा शिल्लक असताना काही दिवसांपूर्वी वेंगुर्ले तालुक्यातील जो कोंडुरा बीच आहे, जो प्रसिद्ध कोंडुरा बीच आहे, त्या बीचवर जाणारा रस्ता जो आहे तो अशा प्रकारे बंद करण्यात आलेला आहे. याला काही बरीचशी कारणेही असू शकतील. याकडे त्या ठिकाणी ते बोर्ड लावण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकतात की या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे, कोंडुरावाडी ग्रामस्थ आणि कोंडुरा समुद्रकिनारी येणाऱ्या पर्यटकांच्या सोयीसाठी चार वर्षांपूर्वी कोंडुरा येरम लिंग देवालय रस्ता पदोन्नतीचे काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजूर झाले, परंतु या ठिकाणी काही व्यक्तींनी त्या रस्त्याला अडथळा करू केल्यामुळे रस्त्याचे काम खोळंबलेले आहे आणि सदर अडथळा हटवून रस्त्याचे काम पूर्ण करावे यासाठी ग्रामस्थांनी जिल्हा मुख्यालय सिंधुदुर्ग येथे पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सव्वीस जानेवारी तसेच सव्वीस जानेवारी रोजी आणि अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी उपोषणे केली होती. यात मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सदर रस्त्यावरील अडथळा दहा दिवसात हटवण्याचं आश्वासन जे आहे ते दिलेलं होतं. मात्र तरी हा रस्ता न हटवल्यामुळे सदर रस्त्यावरील जमिनी आम्ही संपत सम संमती व बक्षीसपत्राने जि जिल्हा परिषद सिंधुदुर्गला दिलेल्या होत्या. म्हणजे ह्या ज्या जमिनी आहेत त्या बक्षीसपत्राने ऑलरेडी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या नावावर आहेत, या रस्त्याला दिलेल्या होत्या. मात्र या जमिनींची आवश्यकता सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेला नसल्यामुळे सदर रस्ता जो आहे तो बंद करण्यात या हे जे जमीन मालक आहेत ते बंद करण्यात केलेला आहे असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. मात्र पर्यटन हंगाम सुरू असताना आणि हा रस्ता जिल्हा परिषदच्या ताब्यात असताना अशा प्रकारे पर्यटकांचा या ठिकाणी नाहक त्रास सहन करावा लागतोय. सिंधुदुर्ग को हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाल्यानंतर अशा प्रकारे रस्ते बंद करणं आणि पर्यटकांना एक प्रकारचा त्रास देणं म्हणजे या ठिकाणी सध्या पर्यटक येण्यासाठी पर्यटकाच्या माध्यमातून अनेक अनेक रोजगार या ठिकाणी उपलब्ध होत आहेत आणि पर्यटकांना अशा प्रकारे जर या ठिकाणी त्रास होत असतील तर बरेचसे पर्यटक हे या ठिकाणचा हा रस्ता बंद असल्यामुळे मागे परतून जात आहेत. त्यामुळे कुठेतरी शासनाने किंवा जिल्हा परिषदेने याकडे लक्ष दे. आपल्यासोबत काही पर्यटकसुद्धा आहेत, या ठिकाणी आलेले होते, मात्र ते चालत गेले या ठिकाणी गाडी ठेवून. कुठून आलात तुम्ही?
आम्ही आता आलो तर कोचऱ्यावरून.
कोचऱ्यावरून. मग तुम्ही इकडचे स्थानिक आहात?
हां, नाही नसता नाही, आम्ही मुंबईवरून आलो आहोत.
मुंबईवरून आले, कोंडुरा बीच फिरायला आलो होता.
Yes yes.
मग या ठिकाणी साधारण किती चालत जावं लागलं तुम्हाला?
ऑलमोस्ट एक किलोमीटर आहे.
एक किलोमीटर चालत जावं लागलं.
एक किलोमीटर. पण गाडीचा रस्ता असूनही आम्हाला चालत जावं लागतं आहे.
रस्ता चांगला आहे का पुढेपर्यंत?
हां, म्हणजे गाडी जाऊ शकते.
गाडी जाऊ शकते. तर अशा प्रकारे पर्यटक मुंबईवरून येतात, लहान लहान मुलं आहेत, त्यांच्यासोबत सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि त्यांना हा त्रास सहन करावा लागतोय हा रस्ता बंद असल्यामुळे. आणि मी आपल्याला दाखवतोय की अशा प्रकारे हे अडथळा म्हणजे पूर्णपणे दगड ठेवून आणि हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. यामागील काही बरीच कारणंसुद्धा असू शकतात, मात्र ऐन पर्यटन हंगामात असा अशा प्रकारे रस्ता बंद करून पर्यटकांना होणारा त्रास लक्षात घेता शासनाने याकडे तात्काळ लक्ष देणं गरजेचं आहे. ज्या जिल्हा परिषदच्या मालकीचा हा रस्ता आहे त्यांनी याकडे तात्काळ विशेष बाब म्हणून लक्ष देऊन हा रस्ता खुला करावा, जेणेकरून पर्यटकांना या सम समुद्रकिनारी जाता येईल. हा समुद्रकिनारा आणि अनेक पर्यटक या ठिकाणी शांतता व ज्या समुद्रकिनाऱ्यावरची शांतता त्याचप्रमाणे या ठिकाणचं सौंदर्य हे अनुभवण्यासाठी या ठिकाणी येत असतात. मात्र अशा प्रकारे हा रस्ता बंद केल्यामुळे पर्यटकांना एक त्रास सहन करावा लागतोय. याकडे शासनाने निश्चितच लव लवकरात लवकर लक्ष देऊन हा रस्ता खुला खुला करण्याची मागणी जी आहे ती पर्यटकांतून होत आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.